चंद्रदीप नरके काम घेऊन जनतेसमोर आले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्येक घटकापर्यंत लाभ पोहोचवलाय. काँग्रेसनं लाडक्या बहिणींचा कधी विचार केला नाही. उलट लाडकी बहीण योजनेच्या विरोधात काँग्रेसचे आमदार सुनील केदार कोर्टात गेले. महायुतीचं सरकार देणार आहे, घेणार नाही, त्यामुळे चंद्रदीप नरके विजयी होतील यात शंका नाही, असं खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील सांगरुळमध्ये चंद्रदीप नरके यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत ते बोलत होते. शिवसेनेचे उमेदवार चंद्रदीप नरके यांच्या प्रचारासाठी करवीर तालुक्यातील सांगरुळमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांची सभा झाली. अध्यक्षस्थानी आर डी यादव होते. लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर काँग्रेसनं ही योजना बंद करा, मतं विकत घेण्यासाठी ही भीक देताय का, असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केला. पण या सभेत लाडक्या बहिणींची प्रचंड उपस्थिती आहे. आजपर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या नशिबी बहिणींचं असं प्रेम आणि जिव्हाळा मिळालेला नाही, असं खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले. कोरोनात महाविकास आघाडीच्या सरकारनं बॉडी बॅगमध्ये भ्रष्टाचार करून मेलेल्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम केलंय. रिक्षा चालक ते मुख्यमंत्री असा प्रवास करणाऱ्या मुख्यमंत्र्यांना सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांचं दुःख माहीत आहे. म्हणून महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या सात पूर्णांक पाच एच पी पर्यंतच्या शेती पंपांना वीज माफी, राज्य आणि केंद्र सरकारकडून बारा हजार रुपये अनुदान, एक रुपयात पीक विमा देत शेतकरी हित जोपासलंय. संगणक परिचालक आणि अंगणवाडी आशा सेविकांना मानधन वाढ केली आहे. आमदार नसताना शंभर कोटींचा विकास निधी नरके यांनी करवीर विधानसभा मतदारसंघात आणला. कार्यकर्त्यांना वेळ देणारे, जनतेला सहज उपलब्ध होणारे ते आमदार आहेत, असंही खासदार शिंदे यांनी सांगितलं. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अष्टपैलू खेळी करत महिन्याला सर्वसाधारण कुटुंबात किमान पाच हजार रुपये थेट पोहोचतील अशी व्यवस्था केली आहे, असं चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. सहकाराची चांगली जाण, शेतकऱ्यांसाठी तळमळ, जनतेबाबत नम्रता असणारे संस्कारशील उमेदवार अशी चंद्रदीप नरके यांची ओळख आहे. जिकडे शेतकरी संघटना तिकडे विजय असतो, असं शेतकरी संघटनेचे जालिंदर पाटील म्हणाले. दरम्यान हसूर दुमाला इथल्या काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांनी सांगरूळच्या मेळाव्यात हजेरी लावली. काँग्रेसचे अजित पाटील, शेकापचे श्रीपती पाटील, सुजितसिंह पाटील गटानं नरके गटात प्रवेश केला. यावेळी पुंडलिक पाटील, प्रदीप नाळे, राजवीर नरके, शुभांगी पवार, सदाशिव खाडे, जनार्दन पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. निवास वातकर, राहुल खाडे, देवराज नरके, सुजितसिंह पवार पाटील, हंबीरराव पाटील, सुशांत नाळे, सुधीर खाडे, जनार्दन खाडे उपस्थित होते.